ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली. सव्वीस जुलैपासून प्रकाश आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा काढणार आहेत. कोल्हापूर येथून यात्रेला सुरुवात होणार असून सात किंवा आठ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे यात्रेचा समारोप होणार आहे. ओबीसीचे आरक्षण एक जी आर काढून लागू करण्यात आले आहे. जी आर कधीही रद्द करता येऊ शकतो, त्यामुळे आरक्षण बचाव यात्रा काढत असल्याचे प्रकाश आंबेडकर म्हणाले.
आरक्षण बचाव रॅली म्हणजेच ओबीसी आरक्षणाला पाठिंबा आहे असं आपण म्हटलं, काय नाही?
हो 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 ओबीसींचं आरक्षणाचं सगळ्यात मोठा ऐरणीवरती आलेला आहे आणि ते कायम राहावं, कारण का ओबीसीचं आरक्षण हे विश्वनाथ प्रताप सिंग यांनी जी आर काढून त्या ठिकाणी दिलेलं आहे. तेव्हा जी आर कधीही विड्रॉ केल्या जाऊ शकतो, एमेंड केल्या जाऊ शकतो, सगळंच काही केलं जाऊ शकतं. सुप्रीम कोर्टाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण ते या नावं घालण्याच्या संदर्भातला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जी असंगीता आहे ती त्या ठिकाणीच आहे आणि म्हणून आम्ही असताना बचाव त्या ठिकाणी हा शब्द वापरलेला आहे.
नामांतरवेळी जी परिस्थिती निर्माण झाली होती तशीच परिस्थिती आता मराठा आणि ओबीसीमध्ये निर्माण झाली आहे, हे मी दुर्दैव समजतो, अशी प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली.
उद्देश हा उद्देश हाच आहे की परिस्थिती जी आहे ही अत्यंत चांगली नाही. छगन भुजबळ यांच्या शब्दामध्ये वर्णन करायचं झालं किंवा छगन भुजबळ यांचे शब्द वापरायचे असतील तर नामांतरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नामांतराच्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली होती तीच परिस्थिती आता मराठा आणि ओबीसी यामध्ये झाले अशी परिस्थिती आहे. हे मी दुर्दैव त्या ठिकाणी मानतो.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.